शिवरायांचा सर्वात मोठा पुतळा होणार होता, 1 वर्षात मी करणार, त्याला 2 वर्ष गेले, आता तिसरं वर्ष चालू झालेलं आहे. तुम्ही भूलथापा देता असं काही लोकांचं म्हणणं आहे, विशेषतः तुमच्या विरोधकांचं.
नाही बघा, शिवरायांचा पुतळा 1 वर्षात कधीच उभा राहत नाही हे असं मी कधीच बोललो नाही. शिवरायांचा पुतळा उभा करणार आहे हे आम्ही सांगितलं आणि आपण त्याप्रमाणे आपण पावलं टाकली, जमीन घेतली, परवानगी घेतल्या, त्याच्यानंतर त्याच्या बाबतीतलं स्ट्रक्चरल इंजिनियर नेमले, इंजिनियर नेमले, त्यानंतर त्याच्यावर आर्किटेक्ट नेमले, डिझायनर आले आणि आपलं काम बऱ्यापैकी पहिला प्लॅटफॉर्म जो खालचा वरचा होता, खालून वर उचलायचा, तो उचललेला आहे. त्याचे 2 पुतळ्याचे पाय बनवायचे होते ते केले. मधल्या काळामध्ये इलेक्शन, खासदारकी आली, आमदारकी आली, मी थोडा राजकीय पण आहे, त्यामुळे मला त्याच्यामध्ये वेळ स्पेंड करावा लागला. आताच आमची बैठक त्यावेळी झाली, आता नव्या जोमाने पुन्हा काम चालू केलं आहे आणि त्यावेळी शिवजयंतीच्याच भाषणामध्ये मी डिक्लेअर केलेलं आहे, 2027ला तिथीप्रमाणे येणाऱ्या शिवजयंतीला छत्रपती शिवाजी महाराज अख्ख्या जगापुढे उभे राहिलेले दिसतील, हे मी त्याविषयी सांगून टाकलेलं आहे. कारण कास्टिंगला वेळ लागतो, कास्टिंग करणं म्हणजे धातू आहे शेवटी तो, आणि 100% धातूचा आहे. 500 वर्षापेक्षा अधिकची त्या असलेल्या आपल्या पुतळ्याची आपण त्या ठिकाणी लायबिलिटी आपण मान्य केलेली, निश्चित केलेली आहे. आपल्या आर्किटेक्टने पण त्याची हमी दिलेली आहे. एवढा सह्याद्रीच्या रांगेमध्ये असताना एवढा वारा आहे, प्रचंड आहे, पण या बाबतीमध्ये कुठेही आपल्या पुतळ्याला धक्का लागणार नाही याची जाणीव मनामध्ये ठेवून आम्ही काम चालू करतोय. हे गायनी करण्यासारखं काम नाही आहे. छत्रपती शिवराय हे दैवत आहे. शेवटी आपण जे लोकांसमोर मांडतो ते पूर्णत्वाला नेण्यासाठी मांडतो आणि 100% हे सगळं पूर्णत्वाला जाईल अशी मी तुम्हाला खात्री देतो. 2027च्या असलेल्या शिवजयंती तिथीप्रमाणे, म्हणजे मार्चमध्ये तिथं असते, त्या दिवशी मात्र आपण जोरामध्ये त्याचं ओपनिंग करू.